नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं DK Marathi या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मृत्यू हा अटळ आहे हे तर सर्वांना माहीतच आहे. जन्म, मृत्यू या अनिश्चित आणि अनियंत्रित गोष्टी आहेत. काही काही वेळेस असामान्य आणि अस्वस्थ माणसे जीवन अपेक्षेपेक्षा जास्त जगतात आणि जे लोक आरोग्यदायी, ज्यांचे फिटनेस व्यवस्थित आहे, असे व्यक्ती अचानक मृत्यूला सामोरे जातात. याची अनेक कारणे असू शकतात मित्रांनो. आज या व्हिडिओमध्ये आपण अशाच काही मृत्यूविषयी फॅक्ट, रोचक तथ्य पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पाहायला विसरू नका मित्रांनो. व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडेल. मृत्यूच्या पश्चात काही दिवसानंतर आपल्या पोटात असणारे एन्झाईम्स जे अन्न पचवण्याचे कार्य करतात तेच आपल्या शरीराला आतून खायला लागतात. 2. डॉक्टरांच्या खराब लिखाणामुळे, जे डॉक्टर जे प्रिस्क्रिप्शन देतात आपल्याला, त्या खराब लिखाणामुळे जवळजवळ 4 ते 5 हजार लोकांचा मृत्यू होतो. उलट्या हाताने लिहिणाऱ्या लोकांपेक्षा सरळ हाताने लिहिणारे लोक लवकर मरतात. दरवर्षी 12 माणसे शार्कच्या हल्ल्यामध्ये मरण पावतात, तर माणसांद्वारे 11,417 शार्क दर तासाला मारले जातात. पहा तर मित्रांनो, किती संख्या आहे. ज्या आजाराचे इलाज होऊ शकतात त्या आजारांनी वर्षाला 4 लाखापेक्षा जास्त लोक मृत्युमुखी पडतात. पहिल्या विश्वयुद्धात 4 करोड तर दुसऱ्या विश्वयुद्धामध्ये 6 करोड लोक मारले गेले होते. जेव्हा हृदय काम करणे थांबवते तेव्हा त्वचा पांढरी किंवा जांभळी होते. मित्रांनो, सदरील माहिती वेगवेगळ्या ठिकाणाहून इंटरनेटद्वारे जमा केलेली आहे. तरी या माहितीचा फक्त माहिती म्हणून किंवा एन्जॉय आणि facts म्हणून उपयोग करावा. अशाच नवनवीन माहिती आणि व्हिडिओसाठी DK Marathi channel subscribe करायला विसरू नका मित्र.